आमच्या लिंबूला फळं लागतात पण छोटीशी राहतात किंवा फुलं येतात आणि गळून पडतात, हा मला नियमित विचारला जातो. म्हणजे आपल्या प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या व्हिडिओ खाली हा प्रश्न विचारला जातो की आमच्या लिंबूला फळं लागत नाही किंवा कळ्या गळून पडतात किंवा फळं लागतात पण छोटी राहतात, तर ती वाढत नाही, तर यासाठी काय करायचं, याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ तयार करत आहे. आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला आपल्याही गच्चीवर जर लिंबूचं झाड असेल किंवा कुंडीमध्ये असेल किंवा जमिनीतही असेल आणि जर ते लिंबूचं झाड जर व्यवस्थित वाढत नसेल किंवा त्या झाडाला व्यवस्थित लिंबू लागत नसतील, लिंबू लागलेले छोटे राहत असतील, कळ्या गळून पडत असतील तर काय करायचे, यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखीन एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आता लिंबू म्हणजे सायट्रस. सायट्रस म्हणजे काय, तर लिंबू किंवा मोसंबी किंवा संत्रा या प्रकारची आम्लधर्मीय किंवा या प्रकारची फळं असणारे झाडं म्हणजे सायट्रस वर्गीय झाडं. आता यांना पोषण जर द्यायचं असेल तर पोषणात काय काय हवं, तर यांना पोषणामध्ये सगळ्यात पहिले पाहिजे कॅल्शियम, नायट्रोजन, फॉस्फरस, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य आणि जीवनसत्व जर प्रथिन वगैरे मिळाले तर झाड एकदम तरारून आपलं एकदम हेल्दी झाड राहतं. तर सगळ्यात अगोदर हे सगळे घटक कशात मिळतील, फॉस्फरस कशातून मिळेल, तर फॉस्फरसचा सगळ्यात चांगला स्रोत आहे तो म्हणजे बोनमिल. आपल्या झाडाला बोनमिल आणि खास म्हणजे लिंबू, मोसंबी, संत्र किंवा कढीपत्ता हे जर झाडं आपल्याकडे असतील तर आपण आपल्या झाडांना बोनमिल हमखास द्या. बोनमिल हा हाडांचा केलेला एक बारीक केलेला उच्च दाबावर निर्जंतुक करून केलेला चुरा असतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात फॉस्फरस असतं आणि हे फॉस्फरस आपल्या झाडाला वाढीसाठीही आणि फळं लागलेली मोठी करण्यासाठीही खूप महत्वाचे असतात. एक आयडिया आणखीन सांगतो बघा. एक अंड घ्यायचं, अख्खा अंड घ्यायचं, हे अंड फेटून त्याला फोडून त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि पाच लिटर पाण्यामध्ये हे अंड टाकायचं. आता याच्या यामध्ये तुम्ही जर ह्या अंड्याचे टरफले टाकत असाल टाकू शकत असाल चुरा करून किंवा मिक्सरमधून काढून, तर तेही टाकायचे आणि त्याला चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता हे पाच लिटर जे पाणी आपल्याकडे तयार होईल हे पाच लिटर पाणी सात दिवसात संपवायचं आहे रेग्युलर आपल्या झाडांना देण्यासाठी. म्हणजे एका दिवसाला आपल्याला अर्धा किंवा पाऊण लिटरच्या आसपास पाणी आपल्याला द्यायचं आहे झाडाला, पण हे रेग्युलर द्यायचं आहे. माती उकरायची आणि मातीमध्ये हे पाणी टाकायचं, झाडावर स्प्रे नाही द्यायचा, मातीमध्ये द्यायचं आहे. अंड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या झाडांना लागणारी फळं लगेच मोठी होतील, याचा इफेक्ट आपल्याला लगेच दिसेल. टिप एकदम साधी सोपी आहे. अंडा घ्यायचं, पूर्ण फेटून घ्यायचं, पाण्यात टाकायचं, व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचं, एखाद्या बॉटलमध्ये बरणीमध्ये पाच लिटरच्या भरून ठेवायचं आणि रोज आपल्या झाडाला द्यायचं. इतकं सोपं.
यानंतर आपण आपल्या घरच्या घरी तयार केलेलं डाळींचं पाणी, तुरीचं पाणी, नॉनव्हेज धुतलेलं पाणी, हे जे रेग्युलर आपण व्हिडिओमध्ये सांगतो हे उपाय देखील करू शकता. कंपोस्ट खत, गांडूळ खत, शेणखत जे आपण रेग्युलर द्यायचं ते रेग्युलर चालूच ठेवायचं आणि बाकी ॲडिशनल काहीच गरज नाही आहे. इतके सांगितलेले इतके जरी उपाय केले तरीही पुरेसे आहेत. या पद्धतीने साध्या साध्या सोप्या सोप्या टिप्स आपल्याला दिलेल्या आहेत, एकदम सोप्या आहेत, घरच्या घरी तयार करू शकता अशा आहेत. फक्त बोनमिल आपल्याला विकतचं आणायचं आहे, एन पी के विकतचं आणायचं आहे, बाकीचं सगळं आपण घरच्या घरी करू शकतो. आणि आपल्या झाडाला लिंबू लागतील, व्यवस्थित लागतील, मोठेही होतील, कळ्याही गळून पडणार नाही आणि झाडही आपलं हेल्दी राहील. तेव्हा आपणही हे सांगितलेले उपाय आपल्या झाडावर करा आणि भरपूर लिंबू घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या बागप्रेमी मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. एक विनंती आणखीन, आपण गच्चीवरील बाग हे चॅनल नवीन चॅनल चालू केलेलं आहे आणि नवीन चॅनलवर सबस्क्रायबर्सची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.